Dhanki Varta, ढाणकी व बंदी भागातील इत्यंभूत बातम्या. लाडकी बहीण योजनेचे दोन हप्ते बहिणींच्या खात्यात जमा. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी लाडकी बहीण योजनेचे दोन हप्ते महाराष्ट्रातील लाभार्थी पात्र बहिणींच्या खात्यात महाराष्ट्र सरकारने जमा केले असून यासाठी सर्वच बँकांमध्ये बहिणींची गर्दी दिसून येत आहे. लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत काही निगेटिव्ह कमेंट्ससुद्धा जनतेतून विरोधकांकडून ऐकायला येत आहेत. त्यावर सत्ताधारी पक्षाचे उमरखेड महागाव विधानसभेचे आमदार नामदेवराव ससाने यांच्याशी घेतलेली मुलाखत. आज आपल्यासोबत उमरखेड महागाव विधानसभेचे विद्यमान आमदार नामदेवराव ससाने साहेब आहेत. साहेब, लाडकी बहीण योजनेबद्दल सध्या काही अपप्रचारसुद्धा जनतेमध्ये ऐकायला येत आहेत. ते म्हणजे की ही योजना फसवी आहे आणि ही योजना जास्त काळ चालणार नाही, असं काही विरोधकांचं म्हणा किंवा काही लोकांचं मत आहे. याबद्दल आपलं मत काय?
माझ्या उमरखेड महागाव विधानसभा क्षेत्रातील माझ्या सर्व लाडक्या बहिणींना मी विनम्र आवाहन या ठिकाणी करतो की सध्या विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे, कारण महायुती सरकार जे आहे हे सरकार यामध्ये मग आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, आदरणीय आणि आदरणीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि त्यासोबतच आदरणीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब हे जनतेच्या हिताची कामं या ठिकाणी करतायत आणि त्याच गोष्टीला अनुसरून महाराष्ट्रातील तमाम भगिनी भगिनींना त्यांचं जी त्यांचं जीवनमान उंचवावं, त्यांच्या हातामध्ये चार पैसे खेळते व्हावे आणि त्यांना आपल्या गरजा भागविता याव्या याकरिता या महाराष्ट्र सरकारने आदरणीय आदरणीय देवेंद्रजींनी पुढाकार घेऊन महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही या ठिकाणी आणली आणि या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक भगिनीच्या खात्यामध्ये दर महिन्याला पंधराशे रुपये त्या ठिकाणी पडणार आहेत. वास्तविक पाहता ही योजना सर्व सर्व माता भगिनीसाठी आहे. त्यामध्ये वयाची अट बावीस ते पासष्ट पर्यंत या ठिकाणी दिलेली आहे. तर या वया या वयोगटातील सगळ्या माता भगिनींनी तो आपला फॉर्म त्या ठिकाणी भरावा. फक्त विनंती एवढीच आहे की सध्या आता विपक्षातली लोक ही योजना फसवे कशा प्रकारची आहे आणि तुम्हाला त्याचा लाभ कसा आपण मिळणार नाही यासाठी प्रयत्न करत आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला ही योजनेचा लाभ तुम्हाला मिळाला नाही पाहिजे या करण्यासाठी प्रयत्न करत आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की तुमच्या गावात जे कोणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, महायुतीचे कार्यकर्ते असतील, तर त्या महायुतीच्या कार्यकर्त्याकडूनच तो फॉर्म त्या ठिकाणी भरून घ्या. कारण जर तुम्ही विरोधी पक्षातल्या लोकांकडून जर फॉर्म भरून जर घेतला तर निश्चितच हे लोक त्या फॉर्ममध्ये त्रुटी आणणार आणि ते पैसे तुम्हाला मिळणार नाहीत याची परिपूर्ण व्यवस्था करतील आणि मग तुम्हाला परत सांगतील, बघा आम्ही तुम्हाला पहिलेच म्हटलं होतं की ही योजना तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळं <clears throat> वेळी सतर्क व्हा. अशा विघातक लोकांकडनं अशा प्रकारचे फॉर्म तुम्ही त्या ठिकाणी भरून घेऊ नका, कारण या लोकांना ही रक्कम तुम्हाला मिळू द्यायची नाही आणि मुळातच या लोकांना जनतेचं हित नको. कारण सुरुवातीपासूनच यांनी माझं घर माझी जबाबदारी, माझं कुटुंब माझी जबाबदारी, घरातून सरकार ज्या लोकांनी चालवलं त्या लोकांना जनतेचं हित काय समजणार आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की गावातील सुद्धा जे काही असे विपक्षातील लोक आहेत की ते ते, ते लोक त्या ठिकाणी अपप्रचार करत आहेत, अशा लोकांपासून सावध राहा, स्वतः त्या ठिकाणी फॉर्म भरा. आणि विनंती परत करतो तुम्हाला की जे महाविकास महायुतीचे जे त्या ठिकाणी कार्यकर्ते आहेत त्या महायुतीच्या कार्यकर्त्याकडूनच ते सगळे पूर्ण फॉर्म भरून घ्या, तर त्या ठिकाणी आपला सगळा फायदा त्या ठिकाणी मिळेल. आणि यदा कदाचित जर समजा काही माता भगिनींना जर या, या कालावधीमध्ये जर त्यांचं रक्कम नाही मिळाली, त्यांच्या काही त्रुटी आल्या, तर त्यांनी घाबरायचं कारण नाही, कारण त्या माझ्या माता भगिनींना त्यांचे जे दोन महिने आहेत हे दोन महिने आणि पुढचा कालावधी असे सगळे मिळून त्याच्या खात्यामध्ये पूर्ण रक्कम एकाच वेळेस त्यांना मिळणार आहे. त्यामुळं येणारी ही योजना आहे ही योजना कायमस्वरूपी त्या ठिकाणी चालणार आहे. यासाठी महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार परत आपल्याला आणणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे तुम्हाला विनंती करतो की फक्त आपले जे नेते आहेत एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय अजित पवार साहेब यांच्यावर विश्वास ठेवा. ही मंडळी सगळा आपला संपूर्ण जो जनतेचा विकास आहे या विकासाने झपाटलेली ही मंडळी आहे. त्यामुळे निश्चितच महाराष्ट्र हा अतिशय विकासोन्मुख कडे अतिशय गतीने त्या ठिकाणी प्रवास करत आहे.
धन्यवाद साहेब. लाडकी बहीण योजनेच्या अपप्रचाराच्या मुद्द्यावर आपण विरोधकांना सडेतोड उत्तर देऊन जनतेचे डोळे उघडण्याचं काम केलं. एक सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणून आपलं स्वागत आहे. ढाणकी वार्ता न्यूजसाठी सुनील मांजरे.